निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
खाली का गाव पातळीवर परिणाम म्हटलं आपण आणलं की त्याला गती होऊन जाईल.
पण वरची काय करतील, आम्हाला मागच्या थोडे अनुभव, वरचे काय करतील, तुम्ही घेताल स्पीड तुमच्याबद्दलचा नाही, पण वरचे नमुने बाजेत काम नसून सतरा कामं सांगायचे, पाऊस नसल्यावर ते म्हणतात अतिवृष्टी, असं म्हणजे ते मोगम काम सांगतात, काय गडबड त्यांना माहीत नाही. रस्त्यावर गेलेले नसले दुसऱ्या कामाला गेले ते म्हणतात रस्त्याचे पाण्याला गेलतो, त्यामुळे एकच काम नाही आमचं मागं. खालच्यावर जबाबदारी टाकल्यामुळं ते चांगलं झालं गाव लेवलवर, तर मी त्यांना दुसरं कामच नसतं, गावाचंच असतं.
होईल ते होईल. नाही, भटक्या जाती मग जातीचे पूर्ण दाखले मिळत नव्हते.
हम्म.
मी महसूल मंत्री असताना दर आठवड्यात मी आढावा घ्यायचो. मी राज्यामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात दाखले लोकांना मिळाले. जिल्हाधिकाऱ्यांचेच मिळाले, बाकी खाली विचारतच नव्हतो. त्यामुळं पहिल्यांदा मला आश्चर्य वाटलं इतके दाखले भटक्या जाती जाती लोकांना मिळाले. आता काही कोणी वीटभट्टीवर जातं, कोणी बाहेर जातं, त्याच्यात दाखलेसुद्धा मग गावचा दाखला आणा, तर जन्माचा आणा, कोणत्या गावचा तो आणा, मग ते फार मोठी मोहीम.
हम्म.
तशी आपण ही मोहीम राबवू आपण.
हा, ते तेच पुन्हा पुन्हा मला तेच सांगायची वेळ अशी की यांनी एकदा तपासल्यावर, उदाहरणार्थ आपण दहावी पास झालो, अकरावीला ॲडमिशन घेतलं, म्हणजे सगळे कागदपत्र दिल्याशिवाय ॲडमिशन झालं नाही.
मंत्री राधाकृष्ण विखे पाटील जरांगे पाटलांच्या भेटीला. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा जी आर काढलाय. मराठा आरक्षणाच्या जी आर विरुद्ध आता ओबीसी नेते देखील आक्रमक झालेत. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गॅलक्सी रुग्णालयात जाऊन मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची रात्री भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आहे. शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात त्यांनी चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. जरांगे यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून त्यांनी त्यांच्या तब्येतीची आणि सुरू असलेल्या उपचारांची माहिती घेतली. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील व अहिल्यानगर जिल्ह्याचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर याप्रसंगी उपस्थित होते. शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात मंत्री विखे पाटील आणि जरांगे यांच्यात चर्चा झाली. शासनानं घेतलेल्या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करताना मराठवाड्याची मनं जिंकण्याची संधी सरकारला असल्याची भावना देखील यावेळी जरांगे यांनी बोलून दाखवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच निर्णय होऊ शकला. त्यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत त्यांनी कायम सकारात्मकता दर्शवली. गाव पातळीवर प्रमाणपत्र देण्यासाठी नेमलेल्या समितीच्या कार्यपद्धती ठरवण्याबाबत जिल्हाधिकारी यांना बोलावून बैठक घेणार असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. जरांगे पाटील यांच्या आठपैकी सहा मागण्या ज्या आहेत ते राज्य सरकारनं मान्य केल्यात. दरम्यान आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना भेटून यावेळी त्यांनी आरक्षणाच्या जी आर बाबत भाष्य केलंय.
मराठा आरक्षणाच्या जी आर संदर्भात ज्यांना शंका असतील त्यांनी माझ्याशी बोलावं. कोणीही या जी आर संदर्भात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. जी आरमध्ये कोणत्याही त्रुटी नाहीत. ज्या गोष्टी रेकॉर्डवर आहेत त्या नाकारता येऊ शकत नाहीत. चर्चेत सहभागी व्हायचं नाही, आंदोलनात सहभागी व्हायचं नाही, सरकारनं निर्णय केल्यानंतर त्यावर भाष्य करायचं हे थांबवलं पाहिजे. मराठा ओबीसी करण्यापेक्षा ज्या लोकांचे जे अधिकार आहेत ते आपण द्यायला निघालो आहोत. प्रत्येकानं एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे अशी आमची भावना आहे, असं नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हटले.
म्हणून मला वाटतं आता ओबीसी मराठा असं करण्यापेक्षा आता ज्या ज्या लोकांचे त्यांचे अधिकार आहेत ते आपण द्यायला निघालेलो आहोत. सगळ्यांनी मला वाटतं प्रत्येकाने एकामेकाला सहकार्य केलं पाहिजे अशी भावना आहे.
पण सरकारनं फसवणूक केली अशी आता चर्चा सुरू झाली.
फसवणूक केली अशी, हा, त्यांना काय सांगाल?
सोशल मीडियावर तर
कोणी कोणी कोणी
पूर्ण सरकारने फसवणूक केली, सगळ्यांनी फसवणूक.
सगळे सोशल मीडियावर सगळे लोक सरकार.
ज्याला वाटतं, ज्याला ज्यांना वाटतं त्यांना मी काय करू शकत नाही.
बरेच अभ्यासक पण बोलतायत असं.
ज्यांना संधी होती मतं प्रदर्शित करायला त्यावेळी त्यांना वेळ मिळाला नाही. त्यांना विचार, मला त्यांना प्रश्न विचारायला, तुम्हाला कोणी थांबवलं का? त्यावेळी सरकारी चर्चेची दार काही बंद केली तुमच्याकरता? तुमच्या आंदोलनाच्या ठिकाणी तुम्ही जर काही भाषणं केली असती, मतं मांडली असती, ती काही पाटलाने काही तुम्हाला नकार दिला होता का? आता तुम्ही नंतर मतं व्यक्त करून आपली शंका व्यक्त करायची आणि लोकांचा संभ्रम निर्माण करायचा हे उचित नाहीच आहे. तरी मी माझी त्यांना विनंती सगळ्यांना आहे, सोशल मीडियावर काम करणाऱ्या लोकांना किंवा काय, की तुम्ही या ना माझ्याकडे चर्चेला. Any time you can come. मी काही दरवाजे बंद केलेले नाही ना. समाजाच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका राहू नये हीच भूमिका माझी आहे. Thank you.
Sanjay Raut एक एक प्रश्न विचारा.
एक शेवटचाच
संजय राऊत असं म्हणाले की हे शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन हे याच्यासाठी केले, फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी.
फडणवीसांचं टार्गेट करण्यात.
मला वाटतं खरं म्हणजे संजय राऊतांना तुम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना काहीतरी काम द्यावं चांगलं, म्हणजे काय होईल महाराष्ट्राचं काहीतरी जरा बऱ्यापैकी बरं होईल. त्यांना जरा मला वाटतं आता सध्या सरकार नसल्यामुळे, पक्ष संपल्यामुळे आता त्यांना काहीतरी मला वाटतं काम देण्याची गरज आहे.
नाही, असं आहे की अ, तुम्ही
त्या त्या मला वाटतं तुम्ही सुद्धा पत्रकारांनी त्यांची कोचिंग क्लास घेण्याची गरज मला वाटतं.
असं आहे विखे साहेब, विखे साहेब.
<laughs>
जरांगे साहेबांचं मत चांगलं आहे संजय राऊत.
दोघांनी मिळून सर खूप चांगला निर्णय झाला. काही जणांना त्यात खोडा घालतायत, संभ्रम करतायत, पण समाज सगळा समाज सगळा खुश आहे आणि सगळेजण खुश आहे.
आपण आपले पाटलांनी त्यांची भूमिका मी मग बोललो ना, म्हणजे दुसऱ्याचा आरक्षण कमी करण्याची भूमिका आपली कधीच नव्हती.
हम्म.
नाहीच आहे, नाहीच.
हो.
पलीकडचा पण समाज म्हणून सगळेच समाधानी आहेत.
हम्म.
नेते राजकारण करायचे ते करतात.
I आहे संभ्रम तर संभ्रम आहे तर काढू पण नाही, सांगा तर काय संभ्रम आहे त्याच्यात, ते पण ते पण काढू ना.
मनोज दादांनी काल चांगलं सुनावलं सगळ्यांना. हा.
नाही, माझं म्हणणं काय होतं, ते खोलं व्यासपीठ होतं तुमचं आंदोलन, ते तुम्ही भाषणं करायची की हे आम्हाला मान्य नाही, ते मान्य नाही, ते मान्य नाही.
हम्म. हा.
बरं, मी चार पाच दिवस आम्ही मुंबईत रोज बैठका झालो आमच्या मार्ग काढायचं, तिथे कोणी आम्हाला भेटलं नाही की हा विचार करा, तो तो विचार करा, काय असा विचार करा.
हम्म. हम्म.
आता निर्णय झाल्यानंतर जो तो घरात बसून चर्चा करायला लागला आहे चुकीचं का बरोबर आहे ना, आता आपण पुढे गेलोय तर पुढं
हम्म.
हम्म.
सु- काय असेल सुधारणा करता येईल ना अजून.
तेच बोललो मी आता म्हणले तर तिकडं बोलण्यापेक्षा तुम्ही सांगा ना, त्यात सुधारणा करायची, त्यात काय चार दोन शब्द बदलायचे बदलतील ना, ते संभ्रमात लोक जातील.
काय हा.
मला काय देणं घेणं नाही, जी आर निघाला ना मला मराठवाडा आरक्षणात गेलेला पाहिजे, झाला विषय. तिथे एक महिना राहिला सातारा संस्थांचा तर होईल ते पण
सो मंगळ बैठक लावली त्याची,
उद्या येणाऱ्या मंगळवारी. वा वा, खूप धन्यवाद. असंच.
तर तो विशेष विशेष माहिती नव्हता ना. मी आता माहिती करून मंगळवारी डिटेल प्रेझेंटेशन करायला सांगितलं काय एक्झॅक्टली ते.
हां हां
पण त्याच्यामध्ये कसं आहे, दौंड ते औंध संस्थान त्याच्यामध्येच आहे सातारा गॅझेटरमध्ये, पुण्यांचा त्याच्यामध्ये.
हो, सातारा पुण्यात दोन्ही तेच आहे, त्याच्यातच आहे त्याचं. इथं बॉम्बे गव्हर्नमेंटचं वेगळं आहे.
मग बॉम्बे स्टेट वेगळं होतं ना,
हो.
हां, ते वेगळं आहे.
पुणे मोठं त्याच्यात कव्हर होतं सातारामध्ये.
हां, पुण्यामध्ये होतं जास्त.
ते काय ते पुढे ते संस्थान होते ना सगळे, त्या संस्थांचं हे नियम संस्थान होतं एक प्रकारचं स्टेट.
हम्म. औंध आपल्या अहिल्यानगरपर्यंत येते,
हो.
तर ते
जळगाव अहिल्यानगरपर्यंत.
पंतप्रतिनिधी औंध संस्थांचे संस्थानिक पंतप्रतिनिधींचं नाव आहे.
हम्म.
मी लगेच म्हणजे बैठकीला मी म्हटलं मग you have to start working ना, काम सुरुवात झाली पाहिजे.
हो.
म्हणजे
हा, ते लवकर आता अंमलबजावणी त्याची होऊन एकदा.
एक अंदाज आला आपल्याला की प्रॉब्लेम येणार नाही, कारण एकदा प्रिन्सिपल ठरले ना आपलं, आपलं तत्व ठरलं काय करायचं.
हो. खा खाल खालच्या समित्या ज्या आहेत आता यांना आपल्याला टाइम बॉन्ड द्यायला लागेल खालच्या समित्याला, आणि काम करायची प्रक्रिया आणि पद्धत.
नाही नाही, बहुतेक बुधवारीच मी ते सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांचे विषयावर घेतलेलं आहे.
वा वा, अभिनंदन पुन्हा दुसऱ्यांदा आता.
हां हां ही जी मोडच ठरलेली आहे त्याच्या त्या जिल्हा स्तरावर आम्ही दर प दर आठ दिवसाला म्हटलं मी आढावा घेणार आहे की तुम्ही काय प्रगती केलेली आहे.
हो. पण खालच्याला थोडंसं आपल्याला म्हणजे तुम्हालाच आता तुम्हीच त्याचे प्रमुख येते, ज्या त्रिसदस्यीय येते त्यांना टाइम बॉन्ड द्यायला लागणार, तर काय होईल की ते काय करतील.
नाही, पहिल्या टप्प्यात आपण काय ठरवलं आता लगेच की त्या सगळ्या लोकांना बोलून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्हाला काय करायचं आहे एक्झॅक्टली त्यांचं प्रशिक्षण घ्या म्हटलं एक म्हणजे एक दोन दिवसाचं, त्या दोन तीन दिवसामध्ये. नाही तर काय व्हायचं, त्यांना अर्धवट समज असायची आणि आणखीन खाली ते गैरसमज पसरवणे म पसरवणार कारण नसताना. हे त्यांना समजलं ना काय एक्झॅक्टली करायचं, मग ते प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
हम्म. आणि काय करायचं याच्यासाठी पण उद्या जर थोडा वेळ दिला तर मी एक चार पाच जणं पाठवतो तुमच्याकडे, म्हणजे आणखी त्या माहितीत भर.
तुमच्यासाठी. तर मला वाटतं उद्या तुम्ही ते वेळ दिलेला बरं आहे. नाहीत का उद्या तुम्ही अहिल्यानगरला
नाही नाही उद्या सकाळी आहे फक्त मी थोडं वेळ बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत, सकाळी नऊला जर पाठवलं तर
हां हां येऊ दे, नगर येऊ त्यांना. त्या शिक्षकांचा उद्या पुरस्कार आहे ना सोहळा, उद्या तिथं.
हां, त्याच्या आधी भेटतील नाही नंतर भेटतील. उद्या दिवसभर असताल तुम्ही अहिल्या?
नाही नाही मग दुपारी जाणार मी, गावाला जाणार आहे, पण बघू दे त्यांना, मी करतो म्हणजे माझ्या गाडी घेऊन जातो बोलत त्यांना.
हां, ते ते महत्त्वाचं, हां महत्त्वाचं राहील ते. उद्याच्याला मी एक एक टीम अभ्यासक आणि दोन तीन वकील आहेत, ते तुमच्याशी थोडंसं मांडणीच्या स्वरूपात तो हा माहिती देतील.
नाही उद्या उद्या कोर्टात सुट्टी उद्या.
बरोबर का अभ्यासक? हां ठीक, ओके. हां, एक झालं. आता दुसरं आमचं असं आहे की ती त्रिसदस्यीचं पुस्तक सांगायचं जर होऊन गेलं, त्यांना टाईम बाउंड असा की आम्हाला शंका आहे, नसेल तसं पण आमची शंका आहे की ते ते सगळे तपासणार, तिथं ते वेळ घालणार, उदाहरणार्थ दोन दिवस, पुन्हा ते तहसीलदारकडे जाणार, पुन्हा तहसीलदार त्याच्यावर सात आठ दिवस घालणार, पुन्हा ए डी एमकडे जाणार. खाल्ल्याने तपासणी केल्यावर वरच्याने हां वरच्यानं ताबडतोब दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या ते विषय संपून टाकावा.
वेळापत्रक ठरवून घेऊ आपण. नाही कसं आहे.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.